दुसऱ्या डेकमधून पण आपण तुमची एनर्जी चेक करूया. तुमची एनर्जी आता तुम्ही काय करत आहात पाहूयात आपण. The master, yes, खूप अनुभवी गुरी गुरु आहात. बंधनातून मुक्त झालेले आहात. तुम्ही सगळी बंधनं तोडून टाकलेले आहे. जे काही तुम्हाला आता अनुभव आलेले आहेत त्या अनुभव शेअर करून त्याचा वापर करून तुम्ही कार्यरत आहात. ब्रेक थ्रू, इतकी सुंदर एनर्जी आहे ही. ही एनर्जी अशीच येत नाही. तुम्ही खूप सहन केलं आहे, खूप अवघड दिवस काढले, या याच्यातून तुम्ही मुक्त झालाय, बंधनातून मुक्त झालाय आणि आत्ता असं झालं आहे की काही झालं तरी किती अवघड परिस्थितीतून तुम्ही यश खेचून आणताय, अशी एनर्जी आहे आत्ताची. येस, आणि या एनर्जीमुळे आता तुम्ही शेअरिंगच्या ह्याच्यात आहात. विपुलता, समृद्धी, भरभराट तुमची झालेली आहे, होत आहे. त्या स्टेजला तुम्ही आहात. मग तुम्ही तुमचे अनुभव शेअर करणारे एक छान आध्यात्मिक गुरुप्रमाणे तुम्ही तुमचे अनुभव शेअर करताय, त्याच्यामध्ये काम करताय आणि शिवाय तुम्ही ज्या लोकांना मदतीची गरज आहे अशा लोकांना तुम्ही मदत करताय.